नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला या कथेचे पुढील भाग आपल्या या चॅनलवरती पाहायला ऐकायला मिळणार आहे. त्याकरिता तुम्ही कसलाच वेळ वाया न घालता आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या कथेचे सर्व भाग तुम्ही इथेच ऐकू शकता, पाहू शकता. धन्यवाद. कथेला सुरुवात करूया. गणपती स्थापना होऊन आता 4 दिवस झाले होते. अंजलीला पण बरे वाटत होते म्हणून ती पण आता कॉलेजला पुन्हा जायला लागली होती. गणपतीमुळे घरात प्रसन्न वातावरण होते आणि अंजली व वीराची मस्ती तर दिवसेंदिवस वाढतच होती. त्यामुळे घरात हसण्याचा आवाज ऐकू येत होता. आजी, राधा, संजय पण कधी कधी लहान होऊन त्यांच्यासोबत मस्ती करत होते. आदित्य आणि वीराची नोकझोक तर चालूच राहायची. रात्री चांगलाच पाऊस पडत होता. आदित्य स्टडी रूममध्ये त्याचे काम करत होता. अंजली रोज रात्री गॅलरीमध्ये बसून स्टडी करत असे, पण आज पाऊस पडत असल्याने ती हॉलमध्ये स्टडी करत बसलेली होती. आदित्यला पण स्टडी रूममधून यायला जरा उशीरच होतो, तर त्याला अंजली दिसत नाही. आदित्य अंजली आवाज देतो पण प्रतिसाद नाही. ही गेली कुठे? गॅलरीमध्ये पण नाही आहे म्हणून तो खाली असेल म्हणून खाली जातो. तर अंजली खाली गणपती बाप्पाच्या समोर उभी असते. आदित्य जसाच अंजलीजवळ पोहोचतो, तिचा आवाज ऐकू येतो तसा तो पिलरच्या एका बाजूला लपून उभा राहतो. अंजली पाठमोरी असते म्हणून तिला कळत नाही की आदित्य तिथे आहे म्हणून. अंजली, बाप्पा किती लवकर दिवस जातात ना. आता तुला येऊन 4 दिवस झाले, पण तू उद्या घरी जाशील. मन नाही लागणार रे आमचं. पण एक बोलू का, पुढच्या वर्षी मी इथे नसेन तर तू येशील तर मला मिस करशील का रे? हे ऐकून आदित्यच्या मनात एक कळ उठते. अंजली, पण तू या घरच्या लोकांवर नेहमी तुझा आशीर्वाद राहू दे. त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा. वीराला असंच हसत खेळत राहू दे. आजींची पण काळजी घेशील. आणि आदित्य, त्याला तर त्याची सर्व स्वप्न पूर्ण होऊ दे. त्याच्यावर कुठलं संकट येऊ देऊ नकोस. त्याला नेहमी हसत ठेव आणि रुचासोबत नेहमी सुखात ठेव. हे बोलून तिच्या डोळ्यातून एक अश्रू उगळतो. ती अलगदपणे तो पुसून काढते, पण आदित्यच्या नजरेतून ते सुटत नाही. अंजली, बाप्पा मला ताकद दे की काही महिन्यांनी जेव्हा मी हे घर. बोलता बोलता तिला भरून येतं आणि तिच्या डोळ्यातून पाणी गालावर येतं. ती दोन्ही हातांनी तोंड झाकते पण आलेला हुंदका दाबते. हे बघून आदित्यचे डोळे पुन्हा पाणावत असतात. आदित्य मनातच, अंजली मी नाही बघू शकत तुला असं. मी कुठेच जाऊ देणार नाही तुला. तुझ्या डोळ्यात पाणी मी नाही बघू शकत. पण रुचा, तिचं काय? मी प्रेम करतो ना तिच्यावर. तो तसाच रूममध्ये परत येतो आणि स्वतःला बेडवर झोकून देतो. थोड्या वेळाने अंजली पण बेडरूममध्ये येते आणि बेडच्या एका बाजूला येऊन झोपते. आदित्य घरच्यांचा विचार करत करत कधीतरी झोपी जातो, पण अंजलीचा चेहरा त्याच्या डोळ्यासमोरून फिरतच असतो. दुसऱ्या दिवशी घरच्या गणपतीचं विसर्जन होतं. आदित्य दुपारी ऑफिसला निघून जातो. ऑफिसमध्ये गेल्यावरही त्याला काल रात्रीचा अंजलीचा तो चेहरा आठवतच असतो, पण सर्व विचार झटकून तो कामामध्ये लक्ष घालतो. आज सकाळी अंजलीची गडबड सुरू असते. ती पटापट आवरत असते. आदित्य म्हणतो, अंजली आज तर कॉलेजला सुट्टी असेल ना, मग काय एवढी घाई आहे? अंजली म्हणते, आज कॉलेजमध्ये गणपती विसर्जन आहे ना, म्हणून लवकर जायचं आहे. ती पुन्हा आवरायला लागते आणि खाली निघून जाते. थोड्या वेळाने आदित्य नाश्त्यासाठी खाली येतो तर अंजली कॉलेजला सुद्धा गेलेली असते. आदित्य, वीरा तू नाही का गेलीस कॉलेजमध्ये? वीरा म्हणते, मला वेळ आहे अजून.
जायला. आदित्य म्हणतो, मग अंजली का बरं एवढ्या लवकर गेली? आजी, तुला माहीत नाही? आदित्य म्हणतो. आदित्य नकारार्थी मान हलवतो. वीरा, तू त्या कॉलेजचा ट्रस्टी आहेस ना, मग तुला आज इन्व्हिटेशन असेल ना गणपती विसर्जनाचं? आदित्य म्हणतो, हो आहे, पण मी नाही जाणार आहे. तेव्हा वीरा,
यावर्षी फायद्यात राहशील. आदित्य म्हणतो एक भुवई वर करूनच, म्हणजे? वीरा, सांगून नाही, तू ये स्वतः, मग बघ कळेल तुला. बघ मी सांगायचं काम केलंय, पुढे तुझी मर्जी. आजी, जा रे, कधी कधी ऑफिसच्या कामाव्यतिरिक्त कुठेतरी जात जावं. नको त्या लोकांना वेळ देतोयस, कधी कधी आपल्या लोकांनाही वेळ दे जा. आजीच्या बोलण्याचा रोख आदित्यला कळतो. आदित्य मनात, चल आदित्य बेटा, काय फायदा आहे हे पण बघून घेऊ. व थोड्या वेळाने तो तयार होऊन वीरासोबत कॉलेजमध्ये जातो. ट्रस्टी असल्याने प्रिन्सिपल वगैरे सर्व त्याला स्पेशल ट्रीट करत असतात. प्रिन्सिपल, चला श्री आदित्य देशमुख यावेळेस आजच्या गणपती विसर्जनाला आले आहेत. यावर्षी मुलींनी काहीतरी स्पेशल करायचं ठरवलेलं आहे. आदित्य, काय आहे स्पेशल? प्रिन्सिपल, तुम्हीच बघा ना आणि सांगा कसं वाटतंय ते. तेव्हा आदित्यला तर शॉकच बसतो काय असेल म्हणून. आदित्य, आ? प्रिन्सिपल, पण ना सांगतच नाही काय स्पेशल आहे आणि ती वीरा पण जास्तच भाव खाते आहे, त्यापेक्षा स्वतःच बघू. प्रिन्सिपल, चलता आहे ना देशमुख सर? आदित्य भानावर येत, हो हो चला ना. आदित्य, प्रिन्सिपल आणि काही स्टाफ बाहेर ग्राउंडवरती येताच. एका साईडला बसण्याची सोय केलेली असते. तेथून ग्राउंडवरतील सर्व दिसत असते. मुले मुली उभे असतात. मुली तर आदित्यला बघून फ्लॅटच होतात. मुली परत परत त्याच्याकडे बघत असतात, पण त्याची नजर फक्त आणि फक्त अंजलीला शोधत असते. थोड्या वेळाने गणपती बाप्पाची आरती आदित्यच्या हस्ते करण्यात येते. आरतीच्या वेळी अंजली त्याला दिसत नाही. आदित्य आणि प्रिन्सिपल बाकी स्टाफ मेंबर्ससोबतच परत येऊन बसलेले असतात. आदित्य मनातच बोलण्याचं काम करत असतो. उगाच या वीराच्या बोलण्यात आलो आणि इथे येऊन माझा टाइम वेस्ट केला. तू घरी चल, तुला दाखवतो वीरा. तो दात ओठ खातच मनातच बोलत असतो. थोड्याच वेळात ढोलताशांचा आवाज ऐकू येतो. तसं तो त्या दिशेने बघत राहतो. 20 एक मुली ढोल वाजवत होत्या. त्यात त्याला अंजलीही दिसते. त्याचं तोंड तर उघडंच राहतं. तिचं ते रूप पाहून रूप त्याला माहीतच नव्हतं आणि त्या गेटअपमध्ये तर ती कमालीची सुंदर दिसत होती. व्हाईट कलरचा कुर्ता, रेड लेगिन्स, रेड ओढणी आणि तो फेटा, उफ! आणि त्यात भर घालणारी तिच्या नाकातली ती नथ आणि चेहऱ्यावरील किलर स्माईल. आदित्य तर क्लीन बोल्डच झाला. ढोल वाजवताना होणारी हालचाल, चेहऱ्यावरचं ते एक्सप्रेशन आणि पापणीही न लावता बघतच राहतो. प्रिन्सिपल काय बोलत होते ते त्याच्या कानापर्यंत पोहोचतच नव्हतं. संपूर्ण कॉलेज ढोलताशांच्या आवाजाने धुमधुमून उठलं होतं. सर्व मिळून गुलाल खेळत होतात. थोड्या वेळाने गणपती विसर्जनासाठी काही मुले निघतात. तेवढ्यात आदित्यने प्रिन्सिपलचा निरोप घेऊन गाडीत बसतो आणि निघतो. तिथून तो वीराला कॉल करतो आणि पुढे जातो. अंजली, मधुरा, अंजू आणि वर्षा दमून बसलेल्या असतात. अंजू, वर्षा चल ना फ्रेश होऊन येऊ. वर्षा, मी नाही ग, पाय आणि हात खूपच दुखत आहेत, तू जा. अंजली, चल मी येते सोबत. अंजू वर्षाला जीभ दाखवूनच चिडवते आणि निघून जाते. अंजली साईडला उभी राहून अंजूची वाट बघत असते. तेवढ्यात तिच्या तोंडावर कोणीतरी हात ठेवून तिला कमरेतून पकडून बाजूला ओढतो. त्यामुळे ती घाबरूनच जाते. पण समोर बघते तर एक मुलगा असतो. पण त्याच्या चेहऱ्यावर गुलाल लागलेला असल्यामुळे तिला तो ओळखता येत नाही. ती त्याच्या पकडमधून सुटण्याची धडपड करत असते, पण त्याची पकड इतकी घट्ट असल्यामुळे तिला ते जमतच नाही. मुलगा म्हणतो एकदम शांत, मला फक्त तुला गुलाल लावायचा होता. त्याच्या आवाजावरून तो अंश आहे हे ओळखायला तिला वेळ लागला नाही. अंजली म्हणते, अंश तू सोड मला. अंश एक स्माईल देतो व तिच्या चेहऱ्यावर हातावर गुलाल लावतो. त्याचा तो स्पर्श अंजलीला किळसवाणा वाटतो. ती त्यामुळे घाबरून जाते. ती भीतीने थरथरत असते. तो तिला अजून जवळ ओढतो आणि तिच्या गालावर ओठ टेकवणार असतो. तेवढ्यात अंजली संपूर्ण जोर लावून त्याला बाजूला ढकलते. अंश बेसावध असल्याने तो चार पावलं मागे जातो. तशी अंजली तिथून पळते आणि पळत पळत मधुराजवळ येते. मधुराला ती घाबरलेली दिसते. मधुरा, अंजली काय झाले? तू इतकी घाबरलेली का बरं दिसत आहेस? अंजली रडतच मधुराला घट्ट मिठी मारते. तेवढ्यात अंजू पण तिथे येते. सर्व तिला आधी शांत करतात. वर्षा, अंजली काय झालंय सांग ना, तू आधी रडते का आहेस? अंजली रडतच त्यांना सर्व काही सांगते. वर्षा, त्याची एवढी हिंमत कशी झाली तुला हात लावायची? त्याचे आज हात पाय तोडल्याशिवाय मी शांत बसणार नाही. अंजू तिला थांबवत, वर्षा थांब, तू आधी घाबरू नकोस. आपण यश आणि राजला येऊ दे, मग बघू काय करायचं ते. मला वाटतं आपण प्रिन्सिपलकडे कंप्लेंट करूया. मधुरा, नाही, आपण काहीच करायचं नाही. अंजली, तू आदित्यसमोर बोलून बघ. विनाकारण मारामारी करून काही होणार नाही. उलट सर्व कॉलेजमध्ये अंजलीचं नाव बदनाम होईल. वर्षा, अगं पण त्याची हिंमत अशाने वाढेल ना अंजू. मधुरा, बरोबर बोलते तू. आणि सासरकडच्या लोकांनी जर अंजलीला समजून नाही घेतलं तर तिचं कॉलेज पण बंद होऊ शकतं. आणि यश राजला आधीच मारामारीमुळे वॉर्निंग मिळालेली आहे. वर्षा, अगं पण. मधुरा, वर्षा, आपण आतापासून सर्वजणी तिला प्रोटेक्ट करू आणि यश राजला सांगू नको, नाहीतर ते कोणाचंही ऐकणार नाहीत. हवं तर तू आदित्यसोबत बोलून बघ. अंजली अंजली हो मध्ये मान हलवत ठीक आहे म्हणते. थोड्या वेळाने सर्व घरी जातात, पण अंजली खूपच घाबरलेली असते. त्यामुळे तिचं जेवणात लक्ष लागत नाही. ती जेवण करताना पण विचार करत असते. संजय, अंजली बेटा काय विचार करते आहेस तू? तू जेवण का करत नाही आहेस? संजय तिला विचारतात. अंजली म्हणते त्या विचारून बाहेर येते, हो बाबा, ते मी आज थोडी थकले ना म्हणून इच्छा नाही होते. राधा, बेटा थोडं तरी खाऊन घे ना, नाहीतर झोप नाही लागणार. वीरा, पण आज अंजली वहिनीने खूप छान ढोल वाजवला आणि काय डॅशिंग दिसत होती ती. आदित्य, हो खरंच खूप छान दिसत होती. तसं सर्व आदित्यकडेच पाहू लागतात. आदित्य स्वतःला सावरत, म्हणजे खूप छान वाजवत होते सर्वजणच आणि गेटअपमध्ये पण सर्वजण छानच दिसत असतात ना. अंजली फक्त एक छोटीशी स्माईल देते आणि जेवण करू लागते. रात्री अंजली बेडवर पडून विचार करत असते. अंजली, सांगू का आदित्यला? पण जर त्यांनी मला समजून नाही घेतलं तर? आणि जर त्यांना असं वाटलं की मी अंशला चुकीचे सिग्नल दिले असतील तर? पण मला वाटतं ते समजून घेतील. इतक्या दिवसात ते मला थोडं तरी ओळखू लागले असतीलच ना. काय करू काही समजत नाही आहे. आदित्य तिच्याकडे वळून, काय गं झोप येत नाही का? कसला विचार करते आहेस? अंजली, नाही असं काही नाहीये, थोडी थकले आहे म्हणून. डोळे बंद करून झोपण्याचा ती पुन्हा प्रयत्न करते. दिवसभर थकल्यामुळे तिला काही वेळातच झोपसुद्धा लागलेली असते. आदित्य, खूप थकली वाटते ही. चेहराही कसा कोमेजून गेला आहे. पण मला असं का वाटतंय की तिला काहीतरी टेन्शन आहे?
पण ती शेअर करत नाही. विचारू का? नको, तिला सांगावंसं वाटलं तर ती नक्कीच स्वतः सांगेल. तिला हवी आहे तिची स्पेस. दुसऱ्या दिवशीपासून अंजू, वर्षा आणि मधुरा तिघी अंजलीला अजिबात एक मिनिटासाठी एकटी सोडत नसत. सतत कोणीतरी तिच्यासोबतच असायचं. पण असं तिला तसं एकटं बघणं अंजलीला अजिबात आवडत नसे. पण ती त्याला सरळ इग्नोर करत असे. असंच 8-10 दिवस गेले. आता कॉलेजमध्ये ट्रिप जाणार होती त्यांच्या डिपार्टमेंटची. त्यामुळे सर्वत्र उत्साहाचं वातावरण होतं. एकतर कॉलेज लाईफमधलं शेवटचं वर्ष, त्यामुळे सगळे खूप एन्जॉय, मजा मस्ती करणार होते. अंजलीला टेन्शन होतं, तिला ट्रिपला पाठवतील की नाही आणि त्या फॉर्ममध्ये आदित्यची साईनसुद्धा लागणार होती. तिने गार्डियन नाव म्हणून आदित्यचं नाव लिहिलं होतं, कारण शिक्षणासाठी तो तिच्या वडिलांचं नाव वापरत होती. अंजली, आई प्लीज तुम्ही बोला ना आदित्यला. राधा, मुद्दाम मी नाही, तूच बोल, तुझे काम आहे ना. विरा, अगं घाबरते का, तो देईल परमिशन, जस्ट चिल. अंजली, तू तर बोलूच नकोस, एक तर मदत पण करत नाही आहे. राधा, आजी, विरा अंजलीची मजा घेत असतात. तिची कंडिशन बघून त्यांना मात्र हसू येत होतं. ती विनाकारणच घाबरत होती. तिची भीती कमी करण्यासाठी त्या तिला स्वतः आदित्यसोबत बोल म्हणत होत्या. विरा तर तिला मुद्दाम अजूनच घाबरवत होती. रात्री जेवताना पण त्या तिला बोल म्हणत होत्या, पण ती बोलू शकली नाही. जेवण झाल्यावर आदित्य रूममध्ये निघून जातो. अंजली, आई प्लीज चल ना माझ्यासोबत, ती म्हणू लागली होती. राधा म्हणते, मी नाही हं, तुझ्या नवऱ्याशी तुला बोलायचं आहे तर तूच जा. अंजली म्हणते, आईकडे केविलवाणा चेहरा करूनच बघते. आजी म्हणतात, जा गं, तो काही खाणार नाहीये तुला. अंजली, पण आजी, गार्डियन म्हणून मी त्यांचं नाव लिहिलं तर ते ओरडतील ना मला. वीरा प्लीज तू चल ना. वीरा, वहिनी तुला कोणी सांगितलं होतं? बाबांचं नाव का नाही लिहिलंस तू? अंजली, तेच तर. राधा, जा गं, काही वाटलं तर मी बोलेन नंतर, 2-3 दिवसांचा तर प्रश्न आहे. अंजली हो मध्ये मान हलवते आणि एक दीर्घ श्वास घेऊन वर रूममध्ये जाते. आजी, राधा ही अजूनही किती घाबरते ग आदित्यला, जा तिच्या मागे, तो हो म्हणेल, पण हिची भीती पण कमी व्हायला हवी ना. राधा, हो आई. अंजली रूममध्ये येते तर आदित्य गॅलरीच्या स्लायडिंगजवळ बोलत असतो. कदाचित व्हिडिओ कॉल होता. तो फोन समोर पकडलेला असतो. अंजली आली हे त्याला कळत नाही आणि तो तिला पाठमोरा उभा असल्यामुळे तिला दिसत नाही. पण समोरील व्यक्ती जी बोलत होती तिला बरोबर अंजली आली आहे हे कळते. तो रुचासोबत बोलत असतो. रुचा, स्वीटहार्ट, मला माहिती आहे त्या लो क्लास अंजलीमुळे आपल्याला एकमेकांपासून दूर राहावं लागतंय, पण अजून 7-8 महिने. एकदाची ती तुला डिवोर्स देऊन गेली की तुला आणि मला कोणतीच अडचण येणार नाही. आदित्य, रुचा तू असं पण मध्येच रुचा बोलते आणि तेव्हाच तिच्या मागे राधा येते, पण डिवोर्सची गोष्ट ऐकलेली नसते. ती पण अंजलीच्या मागे थोडं लांब उभी राहते. रुचा, ती मिडल क्लास अंजलीपासून लांबच राहा. अशा मुली फक्त आणि फक्त पैशांसाठी काहीही करतात. तुझ्यासारख्या पैशावाल्या मुलाला आपल्याकडे अट्रॅक्ट करून त्यांचा फायदा घेण्याचं काम करतात आणि सोडून देतात. आदित्यला हे ऐकून राग येतो, पण तो राग कंट्रोल करतो. राधालाही बोलायचं असतं, पण आदित्य काय बोलतो हे ऐकायचं असतं. आदित्य, हे बघ रुचा. रुचा म्हणते पुन्हा मध्ये त्याला बोलू न देता, मला माहिती आहे स्वीटहार्ट, तू तिला अजिबात सहन करू शकत नाहीस तुझ्या समोर, पण तू माझ्यासाठी प्लीज शांत राहा.
मॉम डॅडवर पण तिने तिचा काळा जादू केला आहे ना? ते तुझं ऐकणार नाहीत. मला माहिती आहे तुला किती त्रास होतो आहे तिच्यासोबत राहण्याचा. मी तुला तिच्याकडे खेचण्याचा प्रयत्न करेल, पण मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तू लांब राहा. आदित्य रुचा मी नंतर बोलतो. मनातच. रुचाशी एक शब्दही बोलायची इच्छा राहिलेली नव्हती. तो तिला तिच्या भाषेत उत्तर देणारच होता. आता शांत फक्त बसला होता. रुचा मनात, माझं तर काम झालेलं आहे. हो चालेल बेबी, उद्या भेटूया आपण. Love you sweetheart. Aditya okay bye व फोन कट करतो. अंजलीला हे सर्व पाहून ऐकून तिच्या काळजावर कोणीतरी घाव केल्यासारखंच वाटत होतं. तिच्या डोक्यातून पाणी वाहू लागतं. ती मनाला नको नको ते विचार येत होते. तिच्या हातातील कागद आपोआपच खाली गळून गेला होता की जर आदित्यला मी डोळ्यासमोरही नको असेन तर का माझ्याशी फ्रेंडशिपचं नाटक करतो? का माझ्यासोबत इतकं चांगलं वागतो? मला वाटत होतं त्याला फक्त डिवोर्स हवा आहे, पण आज कळलं माझ्याविषयी तो असाही विचार करतो. जर तसे नसते तर आदित्यने तिला तेव्हाच उत्तर दिलं असतं. राधाची तळपायाची आग मस्तकालाच गेली होती, कारण आदित्य रुचाला एका शब्दाने पण काहीच बोलला नव्हता. आदित्यने एक दीर्घ श्वास घेऊन आपला राग कंट्रोल केला आणि उद्याच रुचाला क्लिअर करावं असा विचार केला आणि मागे वळला तर अंजली मागे उभी होती आणि तिच्या डोळ्यातलं पाणी गालावर येत होतं. हे बघून त्याला अंदाज आला की तिने सर्व काही ऐकलं आहे. आदित्य म्हणतो, अंजली अगं ते. अंजली सॉरी बोलून जायला वळते तर मागे राधाला बघून दोघांचे डोळे मोठे होतात. अंजली पटकन आपले डोळे पुसत निघून जाते. आदित्य राधाकडे बघून, मॉम तुम्ही जे ऐकलं ते. राधा हातानेच थांबवत, मला वाटलं नव्हतं आदित्य तू अंजलीबद्दल असा विचार करतोयस म्हणून. आणि ती रुचा स्वतः तुला पैशासाठी यूज करते आणि अंजलीवर असे आरोप करते. तिची हिंमत कशी होते एवढं सर्व काही बोलायची? याद राख आदित्य, मी असेपर्यंत जर अंजलीच्या डोळ्यात पाणी आलं तर याद राख मी काय हाल करू तिचं पण तिला आणि तुझं पण. राधाच्या डोळ्यात राग आणि लाल झाले होते. आदित्य, मॉम. राधा एक शब्द पण नाही. आदित्य व ते तिथून निघून जातात. आदित्य पण त्यांच्या मागे निघून जातो. राधा खाली उतरून येते तर खाली आजी आणि संजय बोलतच असतात. राधा, संजय उद्या अंजलीच्या कॉलेजमध्ये जाऊन गार्डियन म्हणून तुमचं नाव सांगून या आणि त्यांना सांगा तिची सर्व जबाबदारी माझी आहे आणि त्या फॉर्मवर तुम्ही सहीन करा. संजय, काय झाले? तू कशाबद्दल बोलते आहेस? राधा, अंजलीने गार्डियन म्हणून आदित्यचं नाव टाकलं कॉलेजमध्ये. काय तर म्हणे लग्नानंतर पण त्यांनी मला बाबांचं नाव लावू दिलं आणि त्यांचं नाव माझ्या नावाशी जुळलं आहे म्हणून मी त्यांचं नाव फॉर्मवर लिहिले, पण मला नाही वाटत तिची जबाबदारी दुसऱ्या कोणीतरी घ्यावी. संजय, अगं पण का? राधा थोडी वैतागूनच, तुम्हाला मी जे सांगते ते करा. संजय, ठीक आहे मी जातो उद्या. आदित्य, मॉम मी. राधा सरळ उठून उभी राहते. आई मी झोपायला जाते आहे व आदित्यला इग्नोर करून निघून जाते. संजय आणि आजी पण काही न बोलता निघून जातात. आदित्य म्हणतो रूममध्ये येऊन केसातून आपला हात फिरवून, शिट यार काय करू? आजपर्यंत अंजलीला मी जपले, तिच्या मनात जागा बनवत होतो आणि या रुचामुळे ती हर्ट झाली. त्यात माझाच दोष आहे. मी तेव्हाच रुचाला उत्तर द्यायला हवं होतं, पण मी विचार केला नाही.
आणि झालं काहीतरी वेगळंच. खूप दुखावली गेली असेल ना अंजली? ती डोकं पकडून सोफ्यावर बसतो. तोच त्याचं लक्ष जमिनीवर पडलेल्या कागदावर जातं. तो उठून ते वाचतो तर त्याला कळतं अंजलीची ट्रिप गणपतीपुळे येथे 3 दिवसांची आहे आणि त्यावर त्याच्या साईन हव्या होत्या. तो पटकन साईन करतो आणि टेबलवर ठेवतो. सोबत काही पैसे ठेवतो. बराच वेळ होतो तरी अंजली येत नाही म्हणून तो तिला शोधत शोधत टेरेसवर जातो. तर अंजली झोपाळ्यावर एकटक कुठेतरी नजर लावून बसलेली असते. तिचे रडून रडून डोळे सुजलेले असतात. नाक आणि चेहरा लाल झालेला असतो आणि चेहरा पूर्णपणे उतरलेला असतो. तिच्याकडे बघून त्याच्या डोळ्यात स्वतःविषयी राग येतो. आदित्य तिच्या शेजारी जाऊन बसतो, पण ती तिच्याच विचारात असते. तो तिच्या चेहऱ्याकडे एकटक बघत असतो. तसा तिच्या डोळ्यातून एक अश्रू खाली जमिनीवर येतो. तसा आदित्य तो अलगदच पुसतो. तशी ती भानावर येते. अंजली, तुम्ही कधी आलात? आदित्य, तू माझ्या चुकीची शिक्षा स्वतः देत होतीस ना तेव्हाच. अंजली, म्हणजे? आदित्य, आज रुचा जे काही बोलली ते सर्व चुकीचं आहे. माझ्या मनात तसं काहीही नाहीये. अंजली रडत, मी तशी नाही आहे आदित्य. आदित्य म्हणतो, मला माहिती आहे माझ्यामुळे तुम्ही आणि रुचा दूर झालात, पण मी कधीच तुमच्या दोघांमध्ये येण्याचा प्रयत्न करणार नाही आणि करणार सुद्धा नाही आणि केलाही नाही. तेवढ्यात राधा पण तिला शोधत टेरेसवर येते, पण दोघांना सोबत बघून तिथेच थांबते. आदित्य म्हणतो, शांत बस, मला माहिती आहे अंजली, पण तू स्वतःला त्रास देणं बंद कर आणि माझ्या मनातही नाही आहे की रुचा असं काही बोलेल. तिचा चेहरा आपल्या ओंजळीत पकडून तो बोलतो. तसं तिच्या डोळ्यातून पुन्हा अश्रू बाहेर पडतात. तो ते अंगठ्याने पुसतो व पटकन तिला आपल्या मिठीमध्ये घेतो आणि तिच्या केसातून हात फिरवत तिला शांत करतो. ती पण आपलं डोकं त्याच्या छातीवर ठेवूनच डोळे बंद करते. तिला ती खूप हवीहवीशी जागा वाटते. खूप सेफ वाटत होतं तिला. पण लगेच दोघे भानावर येतात आणि आपण एकमेकांच्या मिठीत आहोत हे जाणवताच बाजूला व्यवस्थित बसतात. पण दोघांनाही थोडं अवघडल्यासारखं वाटतं. राधा असे त्या दोघांना बघून गालातच हसत तिथून निघून जाते. आदित्य, मी कसं काय तिला मिठीत घेतलं, काय विचार करेल ती माझ्याबद्दल? पण खरंच सांगू, खरंच खूप छान फिलिंग होती. असं तर रुचाजवळ असतानाही कधीच वाटलं नाही. अंजली, मी कशी त्याच्या मिठीत गेले कळलंच नाही. किती चुकीचा विचार करतील माझ्याबद्दल. मग आदित्य विषय बदलतो. आदित्य म्हणतो, मग तुला ट्रिपला जायचं आहे ना अंजली? हो. म्हणजे सर्वजण जाणार आहेत. जर तुम्ही हो म्हणालात तर? आदित्य, आणि मी नाही म्हणालो तर? अंजली चेहरा छोटा करत, नाही जाणार. आदित्य, आणि मी हो म्हटलं तर? अंजली लगेच खुश होतो, खरंच तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, मी 3 दिवस ट्रिपला जाऊ? आदित्य हसतच, हो जा, आणि तू मला हे विचारण्याची पण गरज नाही, पण एक अट आहे. अंजली, कोणती? आदित्य, मस्त मजा करताना स्वतःची काळजीसुद्धा घेशील तर? अंजली, हो घेईन आणि मी माझी काळजी. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आदित्यला खूपच छान वाटतं आणि त्याच्याही चेहऱ्यावर एक मोठी स्माईल येते. आदित्य म्हणतो, अंजली, गणपतीपुळेला गेल्यावर मला मिस करशील? तो आशेने अंजलीच्या उत्तराची वाट बघत असतो. असं अनपेक्षित प्रश्नाने अंजली मात्र गोंधळूनच जाते. तेव्हा आदित्य म्हणतो स्वतःची बाजू सावरत, म्हणजे ह्या फ्रेंडला मिस करणार ना हे विचारायचं होतं. अंजली हो मध्ये मान हलवून होकार देते. तसं त्याच्या चेहऱ्यावर हसू येतं. आदित्य म्हणतो, चल झोपायचं नाही का, की ट्रिपला जायचं म्हणून झोपच नाही लागणार तुला? अंजली म्हणते, नाही चला. तसं ते दोघेही झोपायला निघून जातात.
तर प्रेक्षकांनो, हा होता कथेचा भाग. मस्त होता ना, खूपच सुंदर. आणि या कथेचे पुढचे भाग तुम्हाला इथेच आपल्या ह्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.